नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. मी प्रथमेश बाबाजी मोरे, राहणार लवचामाळा, नांदूर खंदरमाळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां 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 तर दादा, आज आपण आपल्या या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर? तर मला सांगा दादा, ही जी मिरची आहे तर ही व्हरायटी कोणती आहे मिरचीची?
अग्निशिखा नॉंगो सीड्स.
हां, अग्निशिखा व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः हा मिरचीचा जो प्लॉट आहे दादा, हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
आपला हा दीड महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हां, म्हणजे दीड महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हो.
तर मिरची या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, ज्या प्रेडला आपण मिरचीला खाली खतं भरतो बेडमध्ये बेसल डोसला, हे तुम्ही खाली टाकलेली, बरोबर?
बेसोड बरोबर. हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली तर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
थंडीत आहे ना मिरची अशी ग्रोथ टिकून राहिली, आपटेक चांगल्या प्रकारे झालं.
हां हां, म्हणजे थंडीमध्ये असून सुद्धा मिरची ना कोणत्याही प्रकारचा आकसा किंवा बाकीचा तो प्रकार कुठंच दिसत नाही, बरोबर?
हो.
हां, आणि अजून त्याच्यानंतर तुम्हाला काय काय रे रिझल्ट जाणवले त्याचे?
रिझल्ट तशी छान आलेले, फुटवा चांगला झाला, झाडांची ग्रोथ चांगल्या प्रकारे.
हां हां, आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना, डायरेक्ट झाडा खालून खोडातून आहे ना जबरदस्त फुटवा आहे झाडाला, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं काय आहे का भरपूर प्रमाणात आहे ना आता फुलकळी पण लागायला सुरुवात झालेली. हां
काही काही झाडांची सेटिंग चांगल्या प्रकारे झालेली.
हां, म्हणजे आता सेटिंग पण चांगली आहे. आणि महत्त्वाचं काय आहे तर प्लॉट कोणत्याही प्रकारचं आहे ना असं म्हणजे आकसा किंवा तो प्रकार दिसत नाही, एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती, बरोबर?
हो.
आणि ज्या प्रेडला तुम्ही आपला कडूचा वरून स्प्रे काढला तर कडू मारल्याच्या नंतर दादा तुम्हाला त्याचा काय काय बेनिफिट भेटला?
कडून आपले ना आतापर्यंत तीनच फवारण्या झालेले.
हां, म्हणजे आतापर्यंत तीनच फवारण्या झाल्यात.
हो.
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, तर कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा किंवा याचा अटॅक प्लॉटवर दिसत नाही, म्हणजे मावा झालं, तुडतुडे, फुलकिडी, रसशोषक किडी, नागाळी वगैरे कुठेच दिसत नाही, बरोबर?
हो.
एकदम क्लीन प्लॉट आहे. तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
धन्यवाद दादा तुम्ही दिल्या माहितीबद्दल.